Holi रे होळी पुरणाची पोळी. होळीच्या दिवशी प्रत्येक घरी पुरणपोळीचा बेत असतो, पण पुरणयंत्र न वापरता अगदी सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते आज बघूया Purvja's Recipesमध्ये. अशा पद्धतीने बनवलेली एकूण एक पुरणपोळी मस्त टम्म फुगते आणि 2 दिवसानंतर खाल्ली तरी छान मऊ राहते. साहित्यामध्ये घेतली आहे अर्धा किलो चणा डाळ. ही चणा डाळ पाण्याने धुवून घेऊन 5 तास पाण्यात भिजत घालायची आहे. त्याचबरोबर लागणार आहे 400 ग्रॅम गूळ, 100 ग्रॅम साखर, हळद, तेल, मीठ, वेलची पावडर, 400 ग्रॅम मैदा, पाणी आणि तूप गरजेनुसार. सगळ्यात आधी कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. इथे आपण 4 कप पाणी घेतलं आहे. आता यामध्ये चणा डाळ ॲड करूया. इथे आपण अर्धा किलो म्हणजे 2.25 कप चणा डाळ ॲड करणार आहोत. मगाशी म्हटल्याप्रमाणे ही डाळ आपण 5 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. आता ही यामध्ये ॲड करूया. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत अर्धा टीस्पून हळद. आता घालूया 1 टेबलस्पून तेल. आता कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घेऊ. शिट्ट्या होईपर्यंत पुरणपोळीचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी 400 ग्रॅम मैदा घेतला आहे, तो साधारण 2 कप एवढा आहे. त्यामध्ये 1 टीस्पून मीठ घालूया. सुरुवातीला ह्यामध्ये 1 टेबलस्पून तेल ॲड करूया. आता या सर्व गोष्टी मळून घेऊ. इथे पुरणपोळीचं पीठ भिजवताना तुम्ही संपूर्ण मैद्याच्या किंवा अर्ध कणकेचं पीठ आणि अर्धा मैदा असंही करून बनवू शकता. पण जर तुम्ही मैद्याच्या पुरणपोळ्या बनवाल तर त्या छान मऊ लुसलुशीत होतात. आता या पिठाची कन्सिस्टन्सी म्हणाल तर आपण चपातीसाठी भिजवतो त्यापेक्षा सैलसर भिजवायचं आहे. तर हळूहळू थोडं पाणी ॲड करून हे छान भिजवून घेऊ. हे बघा, आपलं पीठ या कन्सिस्टन्सीचं झालं आहे. आता यामध्ये तेल घालूया आणि पुन्हा हे पीठ मळून घेऊया. हे पीठ छान मळून घ्या, कारण जितकं छान मळून घ्याल तितक्या मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या बनवता येतील. हे आपण इतपत मळलं आहे. आता ह्यामध्ये वरून थोडंसं तेल घालून हे झाकून ठेवूया. आपलं हे पीठ मळून होईपर्यंत इथे कुकरच्या शिट्ट्याही होऊन गेल्यात. आता हे झाकून ठेवून पुढची प्रोसिजर बघूया. आता 3 शिट्ट्या होऊन गेल्या आहेत. बघूया डाळ शिजली आहे का. आपण बघू शकतो डाळ अगदी मस्त शिजली आहे. आता या डाळीमधलं पाणी आपण कटाच्या आमटीसाठी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढू. अशा पद्धतीने चाळणीवर जर ही डाळ घेतली तर सर्व पाणी खाली दुसऱ्या भांड्यामध्ये येतं, जे आपण कटाच्या आमटीसाठी वापरू शकतो. आता पुरणयंत्र न वापरता पोटॅटो मॅशरच्या सहाय्याने ही डाळ अशा प्रकारे मॅश करून घ्यायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही डाळ गरम गरम असतानाच मॅश करून घ्यायची आहे. पुरणयंत्र म्हटलं की कमीत कमी 2 माणसं तरी लागतात, पण अशा पद्धतीने जर बनवाल तर एकटा माणूसही अगदी सोप्या पद्धतीने पुरणपोळी बनवू शकतो. जर पोटॅटो मॅशर नसेल तर पळीच्या मागच्या बाजूनेही तुम्ही मॅश करून घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे पुरण तयार झालं आहे.
अगदी मऊसूत पुरण बनतं. साधारणपणे 5 ते 7 मिनिटात हे सर्व पुरण मॅश होतं. आता हे पुरण आपण एका कढईमध्ये काढू. आता या पुरणामध्ये 1 टीस्पून मीठ घालूया. इथे आपण 400 ग्रॅम गूळ घेतला आहे. अर्धा किलो डाळीसाठी 400 ग्रॅम गूळ हे प्रमाण आहे. जर तुम्हाला कपाचं प्रमाण पाहिजे असेल तर हे 2 कप एवढं गूळ होतं. आता यामध्ये 100 ग्रॅम साखर घालू. कपाचं प्रमाण म्हणाल तर अर्धा कप एवढं होतं. अशा पद्धतीने पुरण बनवताना साखर आणि गूळ घातल्यामुळे पुरणाला खूप सुंदर चव येते. आता हे पुरण आपल्याला सतत ढवळायचं आहे, नाहीतर ते खाली लागू शकतं. आता साधारणपणे 5 मिनिट होऊन गेली आहेत. हा गूळ संपूर्ण विरघळला आहे, त्यामुळे हे मिश्रण थोडं पातळ झालं आहे. आता मीडियम गॅसवर हे आपण सतत ढवळून घेणार आहोत. आता साधारणपणे 10 ते 12 मिनिट होऊन गेली आहेत. आता हे पुरणाची अशी कन्सिस्टन्सी बनली आहे, पण पुरणपोळीसाठी हे पुरण रेडी झालं नाही. आता पुरण रेडी झालं हे कसं ओळखायचं? तर आपण ढवळतोय ती पळी अशी उभी राहिली पाहिजे. ही अशा प्रकारे आता पडत आहे. याचा अर्थ ओळखायचं की पुरण अजूनही तयार झालं नाही आहे. आता सुरुवातीला ढवळायला घेतल्यापासून साधारणपणे 25 मिनिट होऊन गेली आहेत. हे पुरण आपण कंटिन्युअस ढवळून घेतलं आहे. आता हे पुरण रेडी झालं आहे. जेव्हा पुरण रेडी होतं त्यावेळी बाजूने अशा प्रकारे कडा सुकतात. तसंच पळी अशा प्रकारे ठेवली की ती जशीच्या तशी राहते. आता हे पुरण परफेक्टली रेडी झालेलं आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करूया आणि आता ह्यामध्ये आपण वेलची पावडर ॲड करणार आहोत. 2 टीस्पून वेलची पावडर घालू. जर तुम्हाला जायफळ पावडर आवडत असेल तर तीही तुम्ही ह्याबरोबर घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित ढवळून घेऊया आणि थंड झाल्यानंतर या पुरणाचे गोळे बनवून घेऊ. आपण बघू शकतो मगाशी आपण जे मैद्याचं पीठ भिजवलं होतं ते छान मऊसूत झालं आहे. आता मैद्याचा एक छोटा गोळा घेऊया आणि तो अशा प्रकारे छान पसरवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पीठ बनलं की त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवू. जेवढं हे पीठ घेतलंय त्याच्या दुप्पट आकाराचा हा पुरणाचा गोळा आहे. हा अशा प्रकारे ठेवून मग त्याच्यावर हे कवर असं पसरवून घ्यायचं आहे. आता हा गोळा व्यवस्थित कसा बनवायचा ते कृतीमध्ये बघू. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा पिठाचा गोळा बनवून तयार आहे. तांदळाच्या पिठामध्ये डीप करून घेऊन अशा प्रकारे सुरुवातीला हे पुरण थोडं पसरवून घेऊया आणि मग या पुरणपोळ्या लाटून घ्यायच्या आहे. हे बघा, अगदी हलक्या हाताने गोल गोल फिरवत या पोळ्या लाटून घेऊ. ही पुरणपोळी जितकी पातळ लाटता येईल तेवढी लाटून घेऊया. पुरणपोळी जितकी पातळ लाटाल तेवढीच ती मऊ लुसलुशीत होते आणि तोंडात घालता क्षणीच विरघळते. अशा प्रकारे सर्व कडा लाटून घेऊ.
हे बघा, तुम्ही बघू शकता हे पुरण अगदी सर्व बाजूनी पसरलं आहे आणि पोळी अगदी छान लाटली गेली आहे. असंच हलक्या हाताने लाटलं तर तुमची पुरणपोळी मस्त बनेल. पुरणपोळी लाटण्यावर घेऊन अशा प्रकारे अलगदपणे तव्यावर सोडा, म्हणजे ती फाटणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही पुरणपोळ्या बनवाल तर एकूण एक पुरणपोळी मस्त टम्म फुगते. त्याचं उदाहरण हे बघा. आता वरून तूप सोडूया. मऊसूत लुसलुशीत पुरणपोळी खाण्यासाठी रेडी झाली आहे. आता ही पुरणपोळी खरंच मऊ लुसलुशीत झाली आहे की नाही हे तुमच्याच डोळ्यांनी बघा. हे बघा, एकदम मऊ मऊ आणि आतून बघाल तर पुरण अगदी सर्व बाजूनी पसरलं आहे. हे बघा, आता ह्याच्यावर मस्तपैकी तूप सोडा आणि जर तुम्हाला दुधासोबत आवडत असेल किंवा नुसतीही आवडत असेल तर ह्याचा आस्वाद घ्या. काय मग येत्या होळीसाठी ही पुरणपोळीची रेसिपी ट्राय कराल ना? अशाच येणाऱ्या नवीन नवीन सणांसाठी ज्या कुठच्या रेसिपी लागणार असतील त्या Purvja's Recipes तुमच्यासाठी आणणार आहेत. त्यामुळे आजच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तसंच रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. Purvja's Recipesवर प्रेम करणाऱ्या सर्व सबस्क्रायबरना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.